नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत इतिहास, श्रद्धा आणि निसर्गाचा सुंदर संगम असलेल्या पाताळेश्वर महादेव मंदिरात. हे मंदिर फक्त एक दगडी रचना नाही, तर हजारो वर्षांची तपश्चर्या आणि भक्तींचा साक्षीदार आहे. पुण्याच्या मध्यभागी असूनही या मंदिरात पाऊल टाकताच बाहेरचं जग थांबतं आणि एकदम शांतता. फक्त दिव्यांचा मंद उजेड, धुपांचा सुगंध आणि हृदयात वाहणारा ओम नमः शिवायचा स्पंदन. पाताळेश्वर नावातच अर्थ दडलेला आहे. पाताळातील ईश्वर म्हणजेच भूमिगत महादेव म्हणतात. मंदिराच्या भिंतीवर अजूनही प्राचीन काळाचे ठसे दिसतात. शिल्पांवर कोरलेली कथा सांगते की सातव्या शतकात हे मंदिर राष्ट्रकूट काळात बांधलं गेलं. तेव्हा इथे देवदर्शनासाठी राजे महाराजही येत असत. आणि आजही काळ कितीही बदलला तरी त्या भक्तांची त्या भक्तांची आणि त्यांच्या भक्तीची तेच अजूनही तशीच आहे. गर्भगृहात बसलेला महादेवाचा शिवलिंग, ज्याच्यासमोर बसलं की वेळ थांबते. शांत वातावरणात जळणारा तो एक दिवा आणि भोवती पसरलेली भक्तांची श्रद्धा, हे दृश्य शब्दात सांगता येत नाही, ते फक्त अनुभवता येतं. शेवटी फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं, भक्ती म्हणजे मंदिरात जाणं नाही, तर मनात महादेव जागवणं आहे. हर हर महादेव. ओम नमः.